नमस्कार, बातमीच्या बोलामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुन्हा आपण सणसरमधील सिद्धार्थ नगरमध्ये आहेत. आपण पहिल्यांदा रायते मळ्यातला जो आरो प्लांट मागच्या बातमीमध्ये पाहिला, त्यानंतर दुसरा हा आरो प्लांट आहे सिद्धार्थ नगरमधला. दलित सुधार योजनेअंतर्गत या ठिकाणी हा 6 लाख रुपयाचा असलेला आरो प्लांट सुनजीत सुनील जाधव या ठेकेदाराच्या नावे, या ठेकेदाराने या ठिकाणी तयार केलेला आहे किंवा बनवलेला आहे. मात्र आपण बघतोय की या आरो प्लांट पूर्णपणे बंद आहे. परिस्थिती बघतोय, कधी आरो प्लांट उघडला का नाही अशी शंका उपस्थित होते. मग या ठिकाणी लाखो रुपयांचा निधी खर्च केला गेलाय, मात्र तो निधीचा मोठ्या प्रमाणात अपव्यय झाल्याचा आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे जाणवतोय, दिसतोय. आपण बघतोय की आरो प्लांटला कुलूप लावलेलं आहे, कुलूप, आणि तो आरो प्लांट बंद आहे. लोकांना आम्ही माहिती काढली की या ठिकाणी आरो प्लांट किती दिवस पाणी प्याला, तर लोकांकडून अतिशय भयानक प्रतिक्रिया ऐकायला मिळते की आरो प्लांट, भैया, आरो प्लांट कधी चालू केला होता काय?
एक महिना फक्त चालला, त्यानंतर बंदच पडला. हे 6 लाख रुपयाचा ह्याला खर्च केलेला आहे, पण हे 6 लाख रुपयाच्या मानाने दिसत नाही.
पाणी पिलं का नाही ह्याचं?
नाही, पाणी नाही पेलो ह्याचं.
किती दिवस झालं म्हणून?
जवळजवळ आता वर्ष दीड वर्ष झालं पाणी नाही.
किती वेळ चालला, किती दिवस चाललाय?
नाही, अजून चाललंच नाही ना पाणी. कसलं चाललं नाही अजून.
पाणीच पिलं नाही व्हय?
नाही पिलं.
उद्घाटन झालं काय ह्याचं?
उद्घाटन झाले.
कोणी केलं?
आता सांगता येणार नाही ते.
कोणी केलं होतं उद्घाटन?
ग्रामपंचायतच्या लोकांनीच केलं होतं उद्घाटन.
होय. आरो प्लॅनला?
आरो प्लॅनला.
हा, आपण बघतोय की आरो प्लॅनचा उद्घाटन ग्रामपंचायतच्या लोकांनीच केलं होतं. या ठिकाणचे काही स्थानिक लोकांशी आपण प्रतिक्रिया घेण्याचं काम करतोय की आरो प्लांट या ठिकाणी चालू झाला का? ताई, आरो प्लांटचं कसं हो? आरो प्लांटचं पाणी आलं का नाही तुमच्याकडं?
नाही ना, विचार की माझा भाऊ आहे की.
आलं का नाही? तुम्हाला माहिती, आलं का नाही पाण्याचं?
महिनाभर चाललंय फक्त हे.
हा.
परत नाही चाललं.
पिलं का ना पाणी? पिलं का सगळी वस्ती आधी?
हो.
हा, आता?
नाही ना आता.
किती दिवस झालं बंद आहे?
जवळजवळ वर्ष होत आले की आता बंद आहे.
होय. तुमच्या काय अडचण? इथं एकदा महापूर आलता, महापुराचं कसं होतं चाललं?
नाही, आम्हाला पैसेच मिळले नाही.
तुमचं घर गेलं होतं ना त्यात?
सगळं गेलं होतं, परत बांधले आम्ही.
होय. तुमच्याकडे नेते पण द्यायला होती की?
पण नाही दिलं आम्हाला काय.
काहीच दिलं नाही?
नाही काय दिलं.
मग पुढे काय झालं? काय कोणी काय सरकारी पातळीवर पाठपुरावा वगैरे काय?
काहीच नाही मिळालं.
आपण बघतो की यांचं घर काही दिवसांपूर्वी या ठिकाणी आलेल्या वड्याच्या पुरामध्ये वाहून गेलं होतं, मात्र त्यांना पैसे मिळाले. मात्र आरो प्लांटची परिस्थिती या सिद्धार्थनगरमधील पाहिली. पाणी आलं का नाही तुमच्या?
नाही, आम्हाला पाण्याची नुसतं ती बांधून ठेवलंय, पाण्याची काही सोय नाही. पाणी इकडे येतच नाही. आम्ही किती ग्रामपंचायत मध्ये तक्रार केली, पाणी नाही आम्हाला. आता सध्या पाणी नाही.
गेलता तुम्ही ग्रामपंचायत?
सारखं जातोय आम्ही. ती म्हणतात करतो करतो. तिथलं बी ते जारचं पाण्याचं बी त्यांनी नुसतं आणून बसवलंय, काय त्याच्याकडे कोण लक्षच देत नाही. किती वेळा आम्ही ग्रामपंचायत मध्ये गेलो, ग्रामपंचायत मध्ये सांगून आलो, ग्रामसेवकला, सरपंच, सगळ्यांना आम्ही सांगून आलो. आणि ही आम्हाला ना सारखे 8-8 दिवसाला नोटीस ही देतात, इथनं रस्ता हे करा म्हणून. साईडला आम्हाला इथं वावरू देत नाहीत, लेकरांना आमच्या रस्त्यावर कोण देते आता?
कोण देते नोटीस?
ग्रामपंचायत नोटीस देतात, मग ग्रामपंचायतलाच माहिती आता.
हा.
त्यांना कोणतरी सांगता ती.
हा.
कोण सांगताय ते आम्हाला माहित नाही, पण ते ग्रामपंचायत नोटीस घेऊन येते आम्हाला.
आपण बघतोय की
हो काहीतरी बल आहे या बलाला.
या वस्तीकडे लक्षच कुणी द्यायना ती.
हा.
2 महिने झालं लाईट नाही, या खांबावर आम्ही अंधारात आहे.
बघा या खांबावरती जे दाखवतात त्या खांबावरती आता विधानसभा निवडणूक लागली की.
लागले काय त्या निवडणुकीला करायचंय, आमच्याकडे लक्षच कुणी द्यायना, तिथं कुणाला मत द्यायची आम्ही?
मग आता कसं करायचं?
कसं करायचं? आमची सोय केल्याशिवाय आम्ही काय बघणार नाही.
होय.
हा.
आणि लय निधी दिला नाही इथं सिद्धार्थनगर मध्ये लय पैसे दिले जाते कामासाठी.
हा? कुणाला दिल्या तर रुपया?
हायमास पण इथं बसवायला मंजुरी आली आणि तिकडं रोडला नेऊन बसवलं. हायमास सुद्धा नाही इथं, इथं बल सुद्धा नाही, कसला बलच नाही.
आणि दलित वस्तीतला निधी
काहीच नाही.
हा.
जिथे दलित वस्तीचीच निधी सांगतोय आम्हाला, आमच्यापर्यंत काहीच आलं नाही.
अयो, मग
अपंग व्यक्ती आहे पण आम्हाला जायला यायला
त्या अपंग व्यक्तीचा निधी वगैरे मिळतो ना तुमच्याकडे?
निधी आता 2-2, 3-3 महिने, 6-6 महिने भेटत नाही ना. आता त्याला इथून जर न्यायचं म्हणलं तर आम्हाला रस्ता नाही.
हा.
घरात अपंग व्यक्ती आहे, आम्ही जर पुढे जर गेलो तर बेकारी होऊन बसल.
मग तुम्ही काय बोलला का नाही इथं ग्रामपंचायत ह्यांना
बोललोय आम्ही. ज्या वेळेला आमच्याकडे पैसे नव्हते त्यावेळेला आल्यात बाथरूम काढा, आम्ही म्हणलं 5-6 महिने थांबा बाथरूम काढतो. आता काढून आम्ही जायचं कुठं? आणि आता किती दिवस झालं रोड नाही आम्हाला.
रस्ता कुठला घरात?
सगळ्यांना घरापर्यंत उमऱ्यापर्यंत दिला आणि फक्त आमच्या घराला नाही. आमच्या घरात अपंग व्यक्ती आहे, आज 20 वर्षाचा मुलगा आहे, हा रोड नाही आम्हाला.
आपण बघतोय की दलित वस्तीमध्ये सुधारणा केल्याची दाखवली जाते, मात्र त्यांचीच व्यथा आहे की आमच्या वस्तीमध्ये किंवा आमच्या घराबद्दल रस्ता नाही.
आम्हाला जर रोड दिला ना, तरच आम्ही पण
पाण्याचं काय आहे? पाणी येतंय का आपल्याकडे?
नाही येत पाणी.
आणि ते आरो प्लांट उभा केला की
ते नुसतं नावाला आहे.
नावाला केलंय, ती बंद आहे.
काय नाही त्याचा फायदा काहीच होत नाही.
कुणी लक्ष घेईना ते, आमच्याकडे लक्ष द्यायना ते कुणी.
काय फायदा नाही त्याचा, नुसतं नावाला ते उभा केलेला आहे.
6 लाख रुपयाचा आहे.
किती लाखाचा असू द्या पण त्याचा उपयोगच काय होत नाही ना.
आमच्याकडे पाणीच नाही
नुसतं दाखवायला ते बांधून काय उपयोग आहे त्याचा?
वर गेल्यावर तर आमची लय पंचायत आहे पाण्याची.
हा.
2-2 महिना पाणी आम्हाला सुटत नाही. बस सांगाय गेलं, हे कराय गेलं की ग्रामसेवकने कुठं मेंबरने सांगायचं.
मग तिकडे तुम्ही मग मामांना सांगितलं ना, मामांनी किती निधी टाकला इथं?
आता मामांनी टाकलेलं आमच्यापर्यंत कळलंच नाही तर.
ही बघा, दलित वस्तीचा रोड आहे, जवळजवळ 10 फुटाचा रोड आहे ह्यो.
हा.
आहे का नाही 10 फुटाचा रोड?
हा.
ह्या तुम्हाला अतिक्रमण काय दिसते का हो सर्व साईडला? हे अतिक्रमण आहे का ह्याच्यात काय?
हा हा
या आहे का ह्यात अतिक्रमण? हे आम्हाला वरनं दबाव ग्रामपंचायतवर टाकतोय दुसरी माणसं, आणि ग्रामपंचायत आम्हाला गरिबांना त्रास देते. हे करून खाणारी माणसं आहे ती. आहे काय? हे हायमास इथं आणलेला हायमास नेऊन टाकला दुसरीकडे. इथं बघा, इथं लाईट आहे का? इथं लाईट नाही संध्याकाळची, हे नुसतं बल दिसायला आहे. आहे का इथं? हा, इथं पोरं खेळतात बाबा. ही ह्यो जे रोड आहे ह्यो पाऊल वाट आहे, पाऊल वाट आहे.
हा.
इथनं गाड्या फास्ट न्यायच्या, लोकांना लेकरांना त्रास द्यायचा, आम्हाला वरनं दबाव टाकायचा.
कोण टाकतंय दबाव?
ही ग्रामपंचायत टाकते, नोटीस पाठवते.
मग मामांना सांगा.
मामांना सांगितलं, मामांच्या पीएल ला सांगितलं, नुसते त्यांना फोन करतात. त्या दिवशी सरपंच आणि माझा आम्ही ऑनलाईन होतो तिघ जण. बाबा आम्ही सांगितलं, सरपंच म्हणले आम्ही काय तुम्हाला त्रास देत नाही. मग तुम्ही कसं काय नोटीस पाठवताय आम्हाला? नोटीसचा काय संबंध आहे पाठवायचा आम्हाला?
कोण आहे सरपंच?
हा, हे पार्थ निंबाळकर सरपंच आहे. बरं, कशासाठी आम्हाला त्रास देता गोरगरिबाला? आम्ही काय मत देत नाही का तुम्हाला? बरं, आमच्याकडे लक्ष आहे का इथं? बघा बरं इथं कोणाचं ग्रामपंचायत.
आपण बघतोय की साधारण दलित वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च केला जातो बोलला जातो, पण अवस्था दलित वस्तीची सणसरमध्ये फार वाईट आहे. आपण बघतोय त्यांना पिण्याला पाणी नाही,
आता सध्या पाणी नाही आम्हाला.
आता बी पाणी नाही.
आता सध्या पाणी लाईट पण नाही.
लाईट पण नाही म्हणते ती.
लाईट तर 2 महिने झाले ना.
इथं सगळा अंधार असतो.
2 महिने लाईट नाही.
हा इंदापूर तालुक्यात बघा 2 महिने झालं सणसर मधील दलित वस्ती अंधारात आहे, अंधारात, लाईट नाही. आणि 6,000 कोटी रुपयांचा विकास काम, तालुका सर्वांगीण विकास केला म्हणतात, मात्र काय दलित मग 6,000 कोटी आणलेत की मामाने तालुक्यात?
पण आम्हाला काय त्याचं माहिती आहे? आम्हाला काय आमच्यापर्यंत काहीच पोहोचत नाही. आम्ही काय बोलणार आहे तिथं जाऊन? आम्ही आमची तक्रार तिथं नेऊन आम्हाला काहीच माहित नाही हो का.
कशामुळे असं केलं जातं नेमकं?
आम्ही तर त्यांना जर वेळेस आमची तक्रार तिथं आम्ही
कशामुळे केलं जातं असं?
आता कशामुळे हे राजकारण नाही सगळं, हे आमच्या पूर्ण येऊ दे नाही कोण. आम्ही बोलायला गेले की देतो, पाठवतो, करतो, सांगतो, हे असलंच चालले. हा? बघा पदरने आमच्या घराला मी तिथं ही टाकलाय, मरकुरी टाकली मोठी. हा, पदरने मरकुरी टाकली इथं बघा, एवढा एवढा फोकस पडतो, नंतर आपण नंतर इथं लाईटच नाही.
या इकडे, या मिनिट, एक मिनिट.
इकडे बघा तुम्ही. एक मिनिट इकडे या. इथं पदरने मरकुरी टाकली मी 1000-1200 रुपयाची टाकली का नाही दिसते का बघा तुम्हाला इथं वर.
बरोबर टाकली.
हा, टाकली का नाही? मग एवढा एवढा फोकस इथं आहे काही नुसतं दिसायला एवढं. मग का लक्ष देत नाही आमच्या गोरगरिबाकडे मला सांगा तुम्ही. इथं मतदान 100-125 मतदान आहे इथं.
ती एकदा ते पाण्याचं हे आलं तेव्हा घर वाहून गेलं, त्याचं काय झालं का?
त्या टीव्ही फक्त माझा वाचला तेवढा. तो का ती टीव्ही दिसतोय का? 43 इंच टीव्ही आहे. एक इतर फक्त राहिला होता बुडायला, ते तेवढं टीव्ही ना सगळं वाहून गेलं आमचं.
त्याचं मिळलं का शासनामुळे काय
इथनं आमची गुरं वाहून गेली, शर्ट वाहून गेल्या, ही सगळ्यांचं नुकसान झालं इथं. तेव्हा तेव्हा कुठं गेलती ग्रामपंचायत, आम्हाला दिलं नाही काय इथं.
मदत मिळली का?
काय मदत मिळली नाही लोकांना. हे आमच्या चुलत्याचं परत इथं आहे. हा?
आजी काय म्हणलो होतं, गायरान घर आहे ती, गायरान घर आहे ती, यांना काय मदत देऊ नका.
काय म्हणलं?
अजित पवार स्वतः म्हणलं होतं गायरान घर आहे, यांना घरकुल
मला
एक मिनिट, एक मिनिट, काय म्हणलं? काय झालं?
अजित दादा रस्त्यावर म्हणलं होतं की गायरानात घर आहे ते, यांना अजिबात मदत देऊ नका, काय नाही, घरकुल देत नाहीत, काय नाहीत मध्ये गायरानात.
होय.
हा, घरकुल कोणाच्या नाहीत बसले इथं? मी
तुम्हाला मदत कोणी रोखली? तुमची मदत कोणी रोखली?
मदत कोण रोखली आम्हाला माहित नाही.
होय, दादांच्या तिकडे जायला डांबरे आणि तुमच्याकडे असं काम
मग काय म्हणतो, काय राष्ट्रवादी काम करते ना एवढे.
होय.
हा, मग काय केलं आम्हाला?
मग ते निधी किती आणला यांनी?
आमच्याकडे काय केलं दलित वस्ती करता यांनी? काय केलं दलित वस्ती करता?
दुसरीकडे काय का कारण आमच्या वस्तीला
दलित वस्तीवर काय केलं? कोणाची घरकुल आहे सांगा बरं इथं? स्वतः घर बांधते माहिती आहे का ती?
नोटीस आम्हाला काढताय, मतदान मागायला.
आणि नोटीस देते परत की रस्त्यावर पोरं बसली की नोटीस, ही नोटीस. मी 4 वर झाली इथं.
ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस अख्ख्या वस्तीला पैसे मिळाले, पण मला पैसे मिळाले, माझं अख्खं घर पडलं होतं.
हा, बरोबर.
मी स्वतः भिंत बांधलेली आहे ती. आता सध्या तेव्हा ते मला घर राहायला झालं ना. तर मी असं चिखलात होते आणि माझं घर पडलं तर मला कुणी बघितलंच नाही का, पाणी दिलं, पैसे दिलं नाही. आणि गायरानात कसं घरपट्टी भरतोय, पाणीपट्टी भरतोय.
कोण म्हणलं गायरानात घर आहे?
हा, ग्रामपंचायत सरपंच गायरानात घर आहे म्हणते ती. हा, ज्यावेळेस घरकुल आले दोन तीन वेळा माझं परमेश्वर दिनकर जाऊन ह्या नावाने तीन वेळा घरकुल आले. या तीन वेळा गेलो तर म्हणली गायरानात घरकुल आहे.
आम्हाला toilet
sarpanch direct म्हणते गायरानात आहे.
हा, हा.
टॉयलेटची सोय नाही आम्हाला.
मग
बाथरूम नाही.
काहीच नाही इथं आम्हाला सुविधा.
सार्वजनिक बाथरूम नाही दलित बघा, दलित वस्तीची अशी अवस्था आहे, सार्वजनिक बाथरूम म्हणा.
काहीच नाही आम्हाला इथं. जिथं गरज नाही ना तिथं बाथरूम बांधून ठेवले ती या.
ही तीन मजल्याचं बाथरूम कशाला ही? तीन
आणि आमच्या इथं मग तिला ती गायरानात नाही का मोडत मग? आणि हीच गायरानात मोडताय कसं काय? हा, आणि प्रत्येक कुठं वस्तीला येते ती की नोटीस घेऊन येते की पाठवते ती की नोटीस आहे म्हणते ती असं तुम्हाला.
अहो, मग इथं म्हणते ती गावात लय कोटी रुपये गावात विकासासाठी लय आणले, 102 112.
नाही, आम्ही नाही घेतलं, नाही, नाही. आम्ही नाही घेतलं ना की पष्टाने पाठवते ती या नोटीस. आणि आमचे खोटं बोलून आम्हाला का सांगते की असं असं आहे आणि सह्या करा ह्याच्यावर. मग आम्ही गरीब आता काय काय करणार? आम्ही सह्याच करणार ना.
दबाव टाकतंय.
आणि दबाव टाकते ते आमच्यावर.
आपण बघतोय सणसरमधील दलित वस्तीची अतिशय भयानक आणि बिकट परिस्थिती. पियाला पाणी नाही, जायला रस्ता नाही, शौचालयासाठी टॉयलेट नाही आणि पिण्यास अतिशय योग्य असं पाणी नाही, लाईट नाही, अशा अनेक समस्यांना या सणसरमधील दलित वस्ती सिद्धार्थनगर व्यापलं गेलंय. आणि या व्यापलेल्या सिद्धार्थनगरकडे कोट्यावधी रुपयांचा निधी दिला अशी गवगवा करत असताना नेमकं इंदापूर तालुक्यातील एका गावाचं, एका दलित वस्तीचं हाल काय आहे? त्यामुळं अतिशय भयानक परिस्थिती. आपण असेच आमच्या बातमीच्या बोलाच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यात झालेल्या विकास कामांचा आणि काय होतंय दलित वस्तींमध्ये या सर्व घटनेची माहिती आपल्याला वेळोवेळी पॉईंट झिरो पाठवणार आहोत. तोपर्यंत आमच्या बातमीचे बोला या डिजिटल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक.